हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. इडली बनवली होती आणि त्याच्यामध्ये मी एक ट्रिक वापरली आहे. ती इतकी सॉफ्ट आणि इतकी सुंदर बनली होती ना, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि नंतर आम्ही कुठे गेलो होतो ते पण बघा. हे 3 वाटी तांदूळ घेतलेत, 2 वाटी उडीद डाळ घेतलेत, 1 वाटी पोह्याची आहे, थोडंसं मेथीचे दाणे आहेत. हे तांदूळ घेतलेत मी. हे 2 वाट्या उडीद डाळ आहे सफेद. याच्यामध्ये थोडे मी हे टाकलेत, मेथी टाकलेत. हे पोहे 1 वाटी आहे. हे सर्व स्वच्छ धुवून मी भिजत घातले होते. हे राहिलं. नंतर ह्याला वाटून घ्यायचे. पूर्ण रात्री मी भिजत घातले होते आणि दिवसभर ठेवून रात्रीच्या बनवलेल्या ह्या इडल्या मी. तर त्याला खूप हे झालं होतं, म्हणजे छान झालं होतं, असं पल्पी पल्पी असं छान झालं होतं. हे सर्व मिक्स करून आता हे मी पीठ हे करते. त्याच्यामध्ये हे मी टाकलेलं बारीक रवा टाकलेला. इतकं सुंदर इडल्या झाल्या होत्या ना या रव्यामुळे, आणि खूप म्हणजे असं मस्त फुगलेले होत्या आणि चिकटले नव्हते बिलकुल. हे बघा, हे पीठ आपलं तयार झालं आहे. हे मी 3 प्रकारच्या चटण्या बनवल्या आहेत, ते पण बघा तुम्ही कशा बनवल्या आहेत. हा कांदा घेतला आहे, कोथिंबीर, थोडे मसाले घेतलेत, लसणाच्या पाकळ्या, टॅमॅटो, कढीपत्ता, खडे मसाले, अद्रक वगैरे. हे पॅन घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये मी जिरा टाकलं आहे, राई टाकले, मेथीचे दाणे आहेत हे, आणि हे सर्व टाकलं आहे. कांदा, अद्रक, खडे मसाले, टॅमॅटो, लसण आणि कोथिंबीर. आणि हे वरती आता काश्मीरी रेड चिली पावडर टाकते, हळद टाकणार आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आता. हे गरम मसाला पावडर आणि आपला महाराष्ट्राचा तिखट मिरची पावडर टाकते. मीठ टाकलं आहे आता हे. तर हे छान असं वाटून घ्यायचं आहे मिश्रण. हे बघा, थंड झालं की हे पूर्ण वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडं दही टाकायचं आहे. सांबारसाठी हे घेतले मी, भोपळा घेतला आहे, दुधी भोपळा, टॅमॅटो, कांदा थोडा घेतला आहे, वांगी, बटाटे, शेवग्याची शेंग. कांदा पण ह्याच्यामध्ये टाकला ना कच्चा, त्याची टेस्ट खूप छान येते. हे दुसऱ्या चटणीसाठी केलं आहे मी. तीळ आहेत, थोडासा गूळ आहे, टॅमॅटो आहे, मिरची आहे, शेंगदाणे आहेत, चण्याची डाळ आहे, चिंच आहे, लसणाचे पाकळ्या आहेत आणि अद्रक आहे. हे हे शेंगदाणे भाजून घेतले मी. ह्याच्यामध्ये आता हे तीळ, मेथीचे दाणे, हे चण्याची डाळ, कांदा हे सगळं टाकते आता.
मिरची, टॅमॅटो, अद्रक हे परत वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे शेंगदाण्याची चटणी आणि हे सगळे मिक्स चटणी आहे. ही चटणी खूपच छान लागते, करून बघा तुम्ही. आता त्याच पॅनमध्ये मी तेल टाकलं आणि ती आता जी चटणी बनवली ती टाकते ह्याच्यामध्ये केलेली, मिक्सरला बारीक केलेली. याच्यावरून मीठ टाकायचं आहे. हे बघा, हे झालं आपल्याला. आता ह्याच्यावरती तडका द्यायचा आपल्याला. हे खोबरं घेतलं आहे. आता ही परत दुसरी एक चटणी आहे, याला बारीक करून घेतलं आहे मी. ह्याच्यामध्ये हे रसम पावडर आहे, ह्याच्यात टाकायचे, जास्त टाकायचे ह्याच्यामध्ये हे रसम पावडर आणि हा सांबार मसाला पावडर टाकायचा आहे. पाणी टाकून हे वाटण वाटून घ्यायचं आहे आता. हे बघा, हे इतकं सुंदर बनतं ना, हे करून बघा. ह्या चटण्या खूपच सुंदर बनतात. हे मी बॉईल करून घेतलेलं, हे झालं आहे माझं शिजून. आता ह्याच्यामध्ये मी तुरीची डाळ शिजवून घेते. हे बघा, हे तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. जे खोबरं हे थंड करायला ठेवलेलं बाजूला, ते ह्याच्यामध्ये टाकून दही टाकून परत एक पेस्ट बनवली मी. ती ही राहिली एक चटणी. तर परत एक पॅन तोच घ्यायचा साफ करून, त्याच्यामध्ये मी तेल टाकलं आहे, जिरा, राई, कढीपत्ता, हळद आणि ते जे खोबऱ्याची आणि लसण आणि मिरची आणि दही ह्याची चटणी बनवलेली ह्याच्यात केले हे तयार. ही चटणी पण खूपच सुंदर लागते, ही पण बनवून बघा. थोडं मीठ टाकलं वरती चवीनुसार. हे मी चिंच भिजत घातलेली आहे थोडी, मसाला होता तो. आणि हा हे तूप आहे. आता एक कढई घ्यायची एक, ज्यामध्ये तूप टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये चण्याची डाळ, कढीपत्ता, मिरची, मेथीचे दाणे वगैरे हे सर्व टाकायचं आहे. राई, जिरा छानपैकी परतून घ्यायचं आहे याला. आणि हे जे मसाला होता तो टाकला आहे मी आता मसाला केलेला. आणि ह्याच्यामध्ये बॉईल केलेली डाळ टाकायची आणि जे बॉईल केलेले आपले सर्व हे होते ना शिजवून ठेवलेले, हे राहिलं शेवग्याची शेंग वगैरे, हे ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला हवं एवढं पाणी तुम्ही टाकून हे करू शकता सांबार. हे हे बघा, हे असं तयार झालं हे.
मीठ टाकलं आहे. आता एक छोटासा पॅन घेतला आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला तडका द्यायचा आहे. हे जिरा राई टाकलं आहे आणि हे ते चटणी आपण मगाशी बनवलेली त्याच्यावरती हा तडका दिला आहे. आता परत दुसऱ्यांदा एक करायचं आहे, तेल टाकायचं आहे सांबार मसाल्यासाठी ही चटणी बनवायची आपल्याला. त्याच्यामध्ये खूप सारा सांबार मसाला पावडर टाकायचा आहे, कढीपत्ता, मिरची, ही काश्मीरी रेड चिली पावडर आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती हा तडका द्यायचा आहे जे आपण सांबार बनवलं आहे त्याच्यावरती. हे बघा, हे खूपच छान झालं होतं, करून बघा आणि मला सांगा तुम्ही कसं झालं होतं ते. हे आता आपलं बघा पीठ हे मस्तपैकी हे झालं होतं. हे बघा असं फेस आलेला, याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. हे मी ऑइल करून घेते आता इडलीच्या साच्याला. माझ्याकडे स्टीलचा पण आहे पण तो कराडमध्ये आहे. इथे आहे तर हा जलमरचा आहे ॲल्युमिनियमचा. हे झाली आपली इडली तयार. हे सांबार, हे इडली बघा किती सुंदर झाले. हे चटणी, हे सांबार, ग्रीन चटणी आणि हे शेंगदाणा चटणी. खूपच छान झालं होतं, करून बघा आणि खाऊन पण बघा. आणि इडली पण बघा किती सुंदर झाले. झाले ना मस्त. हे माझ्या मुलाला पाहिजे होतं तर ते सांबारवर तो टाकून हे करते इडलीवरती. इडली किती सॉफ्ट झाले बघा ते मस्त. आणि नंतर ना आम्ही सकाळी ठरवलं होतं की आपल्याला बाहेर जायचं आहे, तर जायचं होतं दुसरीकडेच आणि गेलो दुसरीकडे. तर रस्त्यामध्येच आमचं डिसाईड झालं की इकडे नाही इकडे जायचं, म्हणजे दुसरीकडे जायचं होतं की मारुतीला जायचं होतं. तर आम्ही इकडे इथे आपल्या इकडे चामुंडा देवी बोलतात ना, त्या देवीला आम्ही गेलो होतो परत. हे रस्त्यामध्ये आम्ही थांबलो होतो थोडं. ही आमची कॅट बरोबर होती, कँडी. आणि एवढे मी वर्ष इथं गुजरातमध्ये राहते, पण कधीच म्हणजे त्या देवीला आम्ही गेलो नव्हतो आणि कधी विचार पण केला नव्हता की आम्ही असं त्या देवाला जाऊ. हा माझा मुलगा आहे आणि माझी मुलगी होती, कॅट होती त्या हातात. हे बघा कॅट बसले कशी, कँडी नाव आहे हिचं. हिला खाली सोडलेली, कॉफी घेतलेली एक आणि पापडी बोलतात गुजरातमध्ये, पापडी आणि चटणी ते घेतलेलं.
आणि आम्ही म्हणजे कधीच म्हणजे एवढे गुजरातमध्ये आम्ही काढले दिवस, पण कधी विचार पण केला नव्हता की आम्ही ह्या देवीला येऊ. म्हणजे खूप लांब आहे आमच्यापासून, म्हणून आम्ही जे कधी विचार नव्हता केला. सारंगपूर म्हणून हनुमानचं मंदिर आहे, तिथे आम्ही जाणार होतो. पण तिथे माझे मिस्टर बोलले जातोयच आपण तर इकडे जाऊया. बोलले चला. तर अचानकच आमचं तिकडे जायचं झालं. हे पाणीपुरी बघा, हे मंदिर आलं आहे. हे गुजरातमध्ये हे सर्व असे तोरण भेटतात. हे आतमध्ये पार्कचं होतं. हे मा किती सुंदर वाटते ना मा हा शब्द, आई. खूपच आम्ही ह्याच्यामध्ये म्हणजे आम्हाला माहिती पण नव्हतं की आम्ही इकडे येऊ म्हणून. इतकं सुंदर वाटत होतं ना आम्हाला इथे येऊन, खूपच सुंदर वाटत होतं. गर्दी पण खूप होती. हा ग्रीन टी शर्ट चेक्सवाला माझा मुलगा आहे. इथे सर्व प्रसाद वगैरे, जी चामुंडा आई आहे तिच्यासाठी आम्ही चुंदरी वगैरे पेढे वगैरे असं घेतलेलं. हे बघा इथे सर्व किती सुंदर वाटत होतं, किती छान ठेवलेलं होतं. हे बघा चामुंडा माताजी मंदिर असं लिहिलेलं होतं. हे गुजरातमध्ये म्हणजे सगळीकडेच आपल्या इकडे हे देवीचं म्हणजे खूप प्रसिद्ध आहे, पण हे माताजीचं मंदिर हे गुजरातमध्ये आहे, चामुंडा माताजी. खूप वरती आहे, डोंगरावरती आहे. इथे पहिलं दर्शन करायचं. इथे नारळ कोण कोण टाकतं. इथे एक छोटासा होम केल्यागत. इथे दर्शन करून परत वरती जायचं आहे. हे माझे मिस्टर आहेत. हे बघा, हे वरती जाताना हे असं आहे, इकडून वरती चढायचं, तिकडून लोक दर्शन करून आलेले खाली उतरत होते. आणि इथे ऊन लागू नये म्हणून असं वरती पत्रा टाकलेला होता. खूप म्हणजे खूप वरती होतं हे मंदिर. हे आजी पण बघा कसे बसले होते, चालत येत होत्या. तर हे बघा कशा चालतायत. यांना बघून मला खूप हे वाटत होतं की एवढ्या वरती त्या चालत गेल्या होत्या. बसत बसत पण का होईना पण जात होत्या चालत. हे आपण हे आजी बघा. आणि ज्यांना चालायचं नाही त्यांना हे असे घेऊन जातात वरती. हे बघा यांना यांना असं घेऊन वरती जात होते. पण त्यांची हालत बघून मला खूप वाईट वाटत होतं की त्यांनी असं खांद्यावर घेतलं होतं ना, तर खूपच वाईट वाटत होतं. आणि ज्यांची मन्नत वगैरे पूर्ण झाल्यावर ते असे हे लोटांगण म्हणतात आपल्यात, हे असं देवाचं हे करत ते पूर्ण त्यांनी वरतीपर्यंत हे केलं होतं. जिथे नारळ ठेवायचं तिथून पुन्हा ते हे करायचे. हे असे दर्शन करत करत ते देवाला गेले होते. पूर्ण हे वरतीपर्यंत चढले होते. ह्याच्यात आई होत्या त्या.
इथे चप्पल्स वगैरे ठेवायचे होते बाजूला. हे वरती पोचलो आहे आम्ही. दीड 2 2.5 तास लागले असेल वरती आम्हाला चढायला. हे बहिणू माटे म्हणजे इथे बाहेर लेडीजला निघायसाठी. हे बघा, हे आपल्या माताजीचं मंदिर आई. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. किती सुंदर आहे ना. मला इथे आल्यावर रडूच आवरत नव्हतं, इतकं मला रडायला आलं होतं ना. इतकं सुंदर, म्हणजे मी स्वप्नात पण विचार केला नव्हता की मी इथे या देवीला येईल म्हणून. आणि आता बोलताना पण मला असं हे झालं, म्हणजे इतकं सुंदर वाटत होतं ना की बस, खूपच सुंदर होतं हे मंदिर. जे काय असेल ते मागा, तुमची सर्व इच्छा पूर्ण होते. खूपच मस्त म्हणजे. आणि हे बघा, इथे मा लिहिलेलं. बाहेर आल्यावर हे ध्वजा एक होते आई चामुंडा माताजीची. आणि इथे मा लिहिलेलं बघा. मा हा शब्दात किती ताकद आहे हे सर्वांना काही सांगायची गरज नाही आहे. खूपच छान वाटत होतं इथे. इथे जे वीक असतात, वीक आपले केसाचे, ते इथे कोणाची काय नवस वगैरे असेल त्यांनी हे केलेलं इथे, तेव्हा ठेवत होते आजी. आणि मी कधी म्हणजे असं पाहायची रील्समध्ये वगैरे असं, तर मा हा हे शब्द जे होता ना, इतकं सुंदर वाटायचं ना की म्हणायचे कुठे असेल हा, काय कुठे, म्हणजे इतकं सुंदर, म्हणजे आमचा विचार पण नव्हता झाला की इथे जायचं या देवळामध्ये, मंदिरामध्ये. खूपच सुंदर होतं ते. कसं आमचं हे झालं ते नशिबाने, म्हणजे आम्ही खूपच म्हणजे इतकं छान मानतं आमचं नशीब की आम्ही तिथे दर्शनाला गेलो होतो. इथे मागच्या साईडला त्रिशूळ आणि सिंहाचं हे होतं. इथे म्हणतात हे कायम चालू असतं हे. आणि इथे रात्री 7 वाजले की कोणीसुद्धा थांबत नाहीत, ब्राह्मणसुद्धा थांबत नाहीत, का तर आईला भेटायला सिंह येतात इथे. त्यामुळे 7 वाजले की सगळे खाली उतरतात, सगळे, कोणच राहत नाही ते वरती, सगळे खाली उतरतात. तर इथे आईला भेटायला सिंह येतात इथे. हे जे चामुंडा माताजी मंदिर आहे ना तिथे रोम ह्रीम क्लीम चामुंडाई विच्चे देखील. हे आम्ही आता खाली उतरलेलो, तर हे लाईट लागले बघा. हे बघा वरती तिकडे मा लिहिलेलं आहे, तिथे लाईट लागले इथे. किती सुंदर वाटते रात्रीचं बघा हे.
हे आम्हाला म्हणत होते आमचा पण व्हिडिओ घ्या, त्यामुळे त्यांचे पण व्हिडिओ घेतले होते. नंतर थोडी शॉपिंग केली आम्ही. इथे सर्व तलवार वगैरे हे सर्व भेटत होते, त्याच्यामुळे घेतलं होतं आम्ही. हे आपल्या इकडे नाही भेटत हे असलं. आणि भेटत असेल तर मला माहिती नाही आहे, पण जेवढं मला माहिती आहे तेवढं आपल्या इकडे तर हे नाही भेटत. हे पूर्ण शॉपिंगचं छान होतं इथं सर्व. हे सगळ्या मूर्ती होत्या माताजीच्या वगैरे. नंतर इथे आम्ही उसाचा रस घेतलेला प्यायला. आणि इथे छोटी छोटी खेळणी मुलांची होते. आणि हे जे खाली डॉल आहेत ना, हे पिंक, ग्रीन, ऑरेंज, या छोट्या बाहुली बघून आहे ना मला इतकं म्हणजे आठवलं ना, आम्ही मुंबईला राहत होतो तर माझ्या पप्पांनी मला ही छोटीशी बाहुली आणून दिलेली. हे बघा, हे होतं हे तलवार आणि ढाल. हे छोटे छोटे पण हे होतं, हे बघत होतो आम्ही. हे बघा, हे सिम्पल आणि ते असं थोडं वर्क केलेलं होतं, असं ग्लिटर वगैरेचं जे पट्टे होते त्याला हे केलेलं. हे एक वेगळं होतं, हे एक होतं आणि हे एक होतं. पाठीमागे पोलीसचा सिम्बॉल होता, ब्लू रेड. हे बघा किती सुंदर वाटतंय ते सर्व तलवारी वगैरे असे जे सर्व होतं सेफ्टीसाठी लागतं ते सर्व इथं भेटत होतं. हे मी आतमध्ये बघत होते. ओरिजिनल होत्यात हे तलवार वगैरे सर्व. हे डिझाईन वरती असे कवरला वगैरे किती सुंदर होतात हे. हे आम्ही इथे घेतलं. आता ते कराडमध्ये आहे, जे आम्ही कराडमध्येच्या वॉल आहे त्याला लावलेलं, हे इथून घेतलं होतं आम्ही. हे रात्रीचं बघा, हे किती सुंदर वाटतं हे इतक्या वरती म्हणजे आम्ही गेलेलो दर्शन करायला. वाटतंय ना छान, दर्शन करून घ्या. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. आणि नंतर आम्ही गेलो घरी. नंतर खूप रात्र पडली होती. हे बघा. आणि कसा वाटतो माझा व्हिडिओ ते पण सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॅमिली फ्रेंडबरोबर शेअर करा आणि प्लीज कमेंट करा, सांगा मला कसं वाटतो आहे माझे व्हिडिओ.
ही माझी मुलगी कँडीला बिस्किट चारत होती. माझा मुलगा जरा पण व्हिडिओ यायला नाही बोलतो. हे आम्ही इथे जेवायला आलेलो, थांबलेलो परत हॉटेलवरती. इथे गुजराती भाजी म्हणजे शेवभाजी, शेव टमॅट्याची भाजी, कढी, खिचडी असंच होतं इथे. व्हेज हॉटेल होतं. या जेवायला सर्वजण, करा दर्शन. कसं वाटलं तुम्हाला सांगा. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. करा दर्शन सर्वजण. बाय.